बीड जिल्ह्यातील जिजाऊ मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह संस्था, ज्ञानराधा multistate, Sairam multistate, Matoshri multistate, Rajasthani multistate आणि मराठवाडा अर्बन माजलगाव या मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीजमध्ये 5,500 कोटी रुपये ठेवीदारांचे अडकलेले आहेत. हे सगळे मल्टीस्टेटचे मालक जे आहेत ते सध्या आता जेलमध्ये आहेत, परंतु मराठवाड्यातले 16 लाख ठेवीदार आहेत. बीड जिल्ह्यातले एकट्या 1,26,000 ठेवीदार आहेत. मृत्युमुखी म्हणजे वेळेवर औषधोपचाराला पैसे न मिळाल्यामुळं 26 लोकांचा मृत्यू झालेला आहे. बीड जिल्ह्यातल्या भीमाशंकर माडेकर या तरुणाने पैसे मिळत नसल्यामुळं बिंदुसरा धरणामध्ये उडी मारून स्वतःचा जीव दिलेला आहे. आणि 5,500 कोटी ठेवीपैकी 3,700 कोटी हे एकट्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सुरेश कुटे नावाचा व्यक्ती त्याच्या पत्नीला 36-36 बॉडीगार्ड अशा पद्धतीने हे लोक काही दिवसापूर्वी फिरत होते. 36 बॉडीगार्ड, अजून मला माझ्या आयुष्यात एक बॉडीगार्ड मिळाला नाही बरं का, परंतु याच्या पत्नीला 36 बॉडीगार्ड असायचे. प्रचंड प्रमाणात संपत्तीचं वाटोळं या लोकांनी केलंय. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती केली, सचिन उबाळे म्हणून हा मुलगा आहे, यांनी चांगल्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी उभा केलंय. तर राज्य सरकारचं रजिस्ट्रेशन नाही, एवढ्या नावावरती थांबता येणार नाही. या देशाचे माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्यासमोर जाऊन या 5,500 कोटी रुपयाच्या ठेवी या लोकांना मिळाल्या पाहिजेत. आणि त्यास्तव राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयात बैठक लावण्याचं आश्वासन मला दिलंय. आम्ही बैठक लावून घेऊ आणि या लोकांच्यावरती फक्त 420 आणि इतर कलमाच्या ऐवजी या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या पाहिजेत, त्याची विक्री केली पाहिजे. आणि ही संघटित गुन्हेगारीमधला मोठा प्रकार आहे, म्हणून यांच्यावरती साधे कलम नाही 420चे, यांच्यावरती सुद्धा मोका लावण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
आता तब्बल अनेक कुटुंब ही उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक कुटुंब ही रस्त्यावर आलेले आहेत.
मुली बाळींचं वाढतं वय थांबवता येतंय का? अनेक मुलींची लग्न पुढं सरकायला लागलेली आहेत.
हां.
16 लाख ठेवीदार आहेत जवळपास आणि जर पाहिलं तर 5500 कोटीपर्यंतची या ठेवी आहेत.
ठेवी आहेत.
तर काय वाटतं एकंदरीत की इतका मोठा घोटाळा होत असतानाही लेखापरीक्षक असतील किंवा इतर ज्या संस्था असतात, ज्यांची देखरेख असते या मल्टीस्टेटवरती, त्यांनी दुर्लक्ष केलं का की तेही सामान्य आहे?
विशेषतः बीड जिल्ह्यातले DDR सगळे AR आणि मराठवाड्यातले DDR जिथं जिथं यांच्या शाखा खोललेल्या आहेत त्याच्यावरती सहकार विभागाने दुर्लक्ष केलंय. म्हणून आठही जिल्ह्याचे DDR जिथं जिथं शाखा उघडल्या असतील ते AR आणि विशेषतः बीड जिल्ह्याचे DDR हे संघटित गुन्हेगारीमध्ये यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे.
दुसरा मुद्दा.